आज ना फ्रीजमधल्या पूर्ण भाज्या संपल्या आणि पावसाळ्याचे दिवस असतात, बऱ्याच वेळेला काय होते पावसामुळे आपण बाहेर जाऊ शकत नाही आणि भाज्यासुद्धा राहत नाही घरामध्ये, मग काय करायचं. चला म्हटलं असंच एक झणझणीत अशी आज मी तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे आणि खूप सिंपल आहे. तर त्यासाठी मी मसाला तयार करणार आहे. मसाल्यामध्ये मी आलं, लसण, धणे, कोथिंबीर, खोबऱ्याचं किस असं सगळं घेऊन असं सिंपलसं असं वाटण करणार आहे आणि त्याला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, फक्त थोडा वेळ फिरवून घ्यायचं. आता हे आपलं वाटण पूर्ण झालेलं आहे. आता इथे moth घेतलेली आहे. moth मी आधीच पाण्यामध्ये भिजवली आणि नंतर मी त्याला चाळणीमध्ये काढून त्याला पूर्ण असे कोंब आलेले आहे. आणि अशी अशा mothची जर आपण भाजी केली ना तर ती अतिशय चांगली लागते खायला आणि त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात कॅल्शियमसुद्धा मिळते. तर आता त्याच्यासाठी फक्त दोन टमाटर घेतलेले आहे. टमाटर मी चिरून घेणार आहे, बारीक चिरून घ्यायचे आपल्याला. आणि त्याचप्रमाणे आता कांदासुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. आता झटपट भाजी कशी बनवायची, तर मग मी ही भाजी तुम्हाला कुकरमध्येच करून दाखवणार आहे. कितीही घाई गडबडीत असो, तुम्हाला जर टिफिन करून द्यायचं असेल सकाळी तर तुम्ही ही पटकन भाजी कुकरमध्ये करू शकता. आता कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी फक्त तेल टाकलेलं आहे आणि तेलाचं प्रमाण कमी आहे, खूप जास्त तेल काही मी वापरत नाही. तुम्हाला लागत असेल तर तुम्ही याच्यापेक्षा जास्त तेलांचा वापर करू शकता. आता मोहरी टाकली, जिरं टाकलं, त्यामध्ये जिरं मोहरी चांगली तडतडली की नंतर त्यामध्ये आपल्याला का कांदा टाकायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून घेतल्यानंतरच नंतर लगेच त्याला मध्ये आपलं वाटण टाकायचं आहे. जे आता आपण वाटण केलं होतं ना ते वाटण टाकायचं आणि वाटणसुद्धा आपल्याला तेलावर चांगलं परतून घ्यायचं आहे. खूप सिंपल पद्धतीनेच भाजी सांगणार आहे आणि ही भा भाजी तुम्ही चपातीसोबत वगैरे सुद्धा छान लागते खायला किंवा तुम्ही चिवड्यासोबतसुद्धा खाऊ शकता. आणि आपल्याला वाटणसुद्धा तेलात चांगलं करून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये टमाटर टाकायचं आहे. टमाटरसुद्धा आपल्याला चांगला मसाल्यामध्येच होऊ द्यायचा आहे. आता थोडा नरम होईपर्यंत आपल्याला टमाटर परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तिखट, हळद, धने पावडर हे मसाले वापरलेले आहे. मसालेसुद्धा जास्त काही त्यामध्ये वापरले नाही. जे आपण नेहमीच्या भाज्या करतो ना त्यामध्ये जे मसाले वापरतो तेच मसाले इथे वापरलेले आहे. थोडं पाणी टाकायचं म्हणजे मसाले खालून जळून येत नाही. आणि नंतर मग त्यामध्ये आपल्याला थोडंसं झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत आपल्याला होऊ द्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये moth टाकायची आहे. Moth टाकून आपल्याला तेलावरच मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. खालून वर असं चांगलं परतून झाल्यानंतरच नंतर आपण त्यामध्ये पाण्याचा उपयोग करणार आहे. आणि नंतर आपल्याला त्यामध्ये मीठसुद्धा आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे आणि पाणी थोडंसं गरम करूनच आपण त्यामध्ये टाकायचं आणि परत हलवून घ्यायचं. आता आपल्याला कुकरचं नंतर आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे आणि एक शिट्टी झाली की लगेच आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. नंतर हे वाफेवरच ही भाजी चांगली शिजून येते आणि नंतर प्लेटमध्ये सर्व करायचं. ही भाजी भातासोबत, भाकरीसोबत अतिशय सुंदर लागते आणि टिफिनलासुद्धा तुम्ही देऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एन्जॉय.